मसाला पोचला, खूप छान चविष्ट आहे असं त्यांची कमेंट आली आपल्याला.
बरं, त्यांनी सांगितलं मसाला मस्त आहे. बरीच असा काळा जार मसाला गावठी बघितला लय. अरे अरे, वास तर असला येतोय खमंग निसतं ना सुगंध. ठेव, चल लवकर.
ह्या खिशात ठेवा.
ही कुरिअरचा समजा माल आहे, तर ही कुरिअर आता कुरिअरवाला येईल आणि घेऊ.
1.5 फुटाचा आहे.
फायनली 28 किलो इकडं पॅकिंग मारून ठेवलेली. आता चला, मी निघालो आता. आपला मसाला जिथं कुठत्यात तिथलं लाईव्ह लोकेशन दाखवणार आहे तुम्हाला मी. आणि कुठवर आलंय काय, जणजण येतंय बघा मसाला. आजचा तर मसाला असला जबर आहे, मलाच आवडला आहे. तर मला माहिती आहे त्यामध्ये काय काय एक्स्ट्रा मटेरियल आता टाकलं या. तर मित्रांनो, आपल्या मसाल्याकडे आलोय. पूजा इथं बसली, इकडं डंका चालू या. आणि आता बघा कसा काळा भंगार मसाला बघितला.
बघा नीट
हे आता असं दिसतं ना, हे असं. हा, कसं आहे? बघितलं? हा, बघितलं का? <laughs> हा, जबर चालू आहे, जबर जबर. कांदा पिंदा हा काय चालू आहे. मसाला आपला असा चालू का. पूजा बस, मी आलो. काय बस तू.
मसाल्यासाठी फोन आलता.
हा.
मसाले पाहिजे म्हणून फोन आलता.
कोणाचा?
आलता एका ताईंचा नंबर कोणी दिला नाही, तुम्हीच दिला असेल.
संध्याकाळ संध्याकाळ म्हणावं. मला मॅडमचा कॉल आलता, एक पार्टी आली बसायला, मी चाललो तिकडं प्लॉटिंगला. हा. इकडं मस्त पैकी वरती हळकून टाकून घेतलेलं आपलं, हळकून तळलेलं भाजलेलं मिक्सिंग चालू आहे बघा इकडं. आपला मसाला कसा काळा बंगार झाला आहे. हा, आणि संध्याकाळ झाली, इकडं पूजा थांबली हा. इकडं बघितलं का? आणि इकडं दाजी इथं बघितलं का? दाजी आल्या तर बघितलं का? हा, इकडं वाण पिन वाहतोय. कधी आलेलो आहे आम्ही, लय टाइम झाला आलेलो. आता बाकीचं भाजायचं चालू आहे आपलं.
उडेल खोबरं.
खोबरं टाकून घेतलं बघा, आणि कांदा पण आहे. खोबरं बारीक करायचं चालू.
चला, फायनली मसाला घेऊन निघालोय बा घरी मित्रांनो. मसाला झाला कुठून आणि ही अशी बारामतीचं संध्याकाळचं वातावरण आहे. बघितलं कसं आहे? हा. अरे अरे अरे, कसं कसं जाणक्यात काम चालू आहे बघितलं इकडं. नुसतं बाराबरीच असा काळा जार मसाला गावठी बघितला लय. अरे अरे, वास तर असला येतोय खमंग, नुसतं ना सुगंध पूर्ण तुम्हाला सांगतो मसाल्याचाच येतो या. कारण कालच्या क्वांटिटीपेक्षा आजचा मसाला लय जबर झालाय, नुसतं काळा भंगार झालाय. काल तर लालसर होता. ज्या वस्तू नाही त्या टाकल्या, त्या जी गरज नाही ती पण टाकली. ती म्हणला कशाला खर्च, खर्च करता काय म्हणलं, आपले कस्टमर टिकवायच्या, ग्राहक टिकवायचे म्हणलं. हे जबर क्वालिटी आणली बघितली का? इकडं अशी पॅकिंग केले त्या का इकडं पाहिजे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. इकडं बघितलं चालू आहे अजून का इकडं इकडं अजून वेगळं चालू आहे बघितलं का? हा, आणि शंभू इकडं मस्त बघित, शंभूला हात बसलेला आहे आता. अशी पॅकिंग मारतोय बघितलं. आ बघितलं पॅकिंग कशी या आणि अशा ठेवतोय इकडे. इकडं तराजू आहे बारकोसा, इकडं पूजा भरते. हँड ग्लोव्ह घातले तर इकडं बघितलं का कसं हँड ग्लोव्ह हे घालून इकडे स्टिकर लावतो मी. आणि फायनली काय माहिती आहे मित्रांनो, हे किलोच्या पिशव्यात आपल्या ह्या किलोच्या पिशव्यामध्ये मसाला आपण पॅक करतोय आणि पुन्हा किलोच्या पिशव्यामध्ये डबल डबल पिशवी लावतो या. ह्या कॅरी बॅगला डबल पिशवी लावून फायनल पिशवी ही लावतोय आपण ह्याची हे पॅकिंगच्या. आणि त्यावरती असं आपण स्टिकर आई साहेब मसाला म्हणून स्टिकर लावतोय. आणि जबर झालेला मसाला तर बघितलं इकडं चालू आहे असं नियोजन आमचं. ह्याच्यावरती फक्त आपल्याला काय करायचं, ॲड्रेस टाकायचे. त्यावरती ॲड्रेस टाकून कोणाकोणाचा आहे ते पांडुकड कॉन्ट्रॅक्ट आहे ती समजा ती पाठवेन. ओके झालं. ही समजा हँड ग्लोव्ह काढून ठेवलं, आता पिशवी कॅरी बॅगमध्ये भरून ठेवते. त्यामुळे पण करू लागितलं. प्रियंका आजारी आहे, त्यामुळे काय तिला काय केलं नाही, केलं नाही. तिला आणायचं तरी लेकरांना घेऊन बसली आहे. चला कसं आहे मित्रांनो नियोजन बघितलं इकडं. रात्री मसाला पॅकिंग केला, भरला आणि आता पांडूकडे हे का हे काम आहे. ॲड्रेस जेवढ्या जेवढ्या ऑर्डरी आल्या तेवढं शंभू सांगणार. पांडूकडे तुम्हाला सांगतो बाकीचं ही लिखापडीचं बघितले का असं या. आता आपला मसाला कुठं कुठं चालला तुम्हाला सांगतो. आंध्राला एक मसाल्याची ऑर्डर आलेली, ती पण तुम्हाला मी दाखवतो. पंजाबमध्ये एक आलेली. पंजाबमध्ये कुठलं रे गाव?
अमृतसर.
हा, अमृतसर.
अमृतसर.
आणि आता एवढ्यातच पुण्याला आपला मसाला पोच झालेला आहे. तर त्या आपल्या ताईंची कमेंट आलेली. काय आली शंभू?
काय पुण्यातून, पुण्यातून ते हे आलंय रिव्ह्यू आलाय आपल्या मसाल्याचा की तुमचा मसाला एक नंबर आहे.
पुण्यातून हे बघू शकता तुम्ही कोण आहे.
ते नंबर नको दाखवू रे एखाद्याचा, एखाद्याचा नंबर नको.
नाही, नाव आहे रे त्यांचं. हा
तिथं पोस्टवर नंबर आहे तात्या, ए आप्पा.
कुठं आहे?
वर इथं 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 इथं.
कुठं दिसता नाही, काय काळ भंगार दिसतंय मोबाईल ते.
कसं एखाद्याचा नंबर. हा, ठीक आहे, मसाला पोचला, खूप छान चविष्ट आहे असं त्यांची कमेंट आली आपल्याला.
बरं, त्यांनी सांगितलं मसाला मस्त आहे, एकदम चविष्ट भारी.
आणि बऱ्याच बऱ्याच लोकांना असा प्रश्न होता की ह्यांचा मसाला कसा आहे, चविष्ट आहे का नाही.
आम्ही सुद्धा त्या
ज्यांनी ज्यांनी घेतलाय त्यांना, काही जण ज्यांना घ्यायचं ते मेसेज करून विचारत होते की तुम्ही सांगा की मसाला कसा आहे, मग आम्ही ऑर्डर करतो. तर आपल्याला आज मसाले पोचायला सुरुवात झाली या. आज जवळजवळ 20 किलोची ऑर्डर सगळ्या घरांपर्यंत पोचल आणि अजून आता ही जी रेडी झाली ती अजून 2 दिवसामध्ये पोचल. सगळ्यांचा रिव्ह्यू बघा तुम्ही कमेंट आणि तुम्ही सुद्धा ऑर्डर करा मसाला.
सकाळीच पोस्टमध्ये आपा ते 9 किलो टाकून आले आणि ही कुरिअरचा समजा माल आहे. तर ही कुरिअर आता कुरिअरवाला येईल आणि घेऊन जाईल. तर चालू इकडं ॲड्रेस वगैरे टाका, डिझाईनमध्ये थोडा फरक करायचा आहे. बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या की इथं आई साहेबाच्या नावाने तुमच्या मम्मीचा फोटो टाका, नको प्रियंकाला तुम्हाला रागणं पूजाला ह्यांना सरळ आईच्या वडिलाच्या नावाने. तर ठीक आहे, इथं आईचा फोटो टाकून आता ह्याच्या प्रिंट एकदा 1000 छापायच्यात आणि एका मोबाईलवरती लोड येतोय, अजून एक नंबर त्याला सपोर्टला देतोय, माझा नाही तर पांडूचा तिथं, जेणेकरून त्यावर पण तुम्ही हे करा.
बरं.
हा.
फोटो टाकायचा.
हा, तुमचा टाकायचा फोटो. बरं.
पाण्यात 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 बाबा.
काढा बरं आपली डिझाईन. तर फायनल इथं आलं का, तर डिझाईन बनवून घेतोय आपली सारी. असं बनवलंय, प्रति नाव, आईचा फोटो.
नाही, मग तुम्हाला प्रिंटिंग देऊ का मी? हा, मग ती लोक किती घेतात ऐका बरं का. हा. चालतंय मग.
झालं.
शाळेत.
काय झालं?
खवाळ त्यात.
खिशात फुगा होता होय त्या?
हा.
काय झालं?
न्यायचा म्हणतोय संग.
काय झालं?
त्याला म्हणलं की फुगा नको नेऊ, तुझ्या कपाटात ठेव कपड्यामध्ये, तर लागला रुसायला.
शाळा शिकतो का फुगा?
असलं फुग तू चक्रीन फिकरीन घेऊन जातोय शाळेत.
रडू नको, सगळं वागाळ येतात.
खिशात पण काय आहे त्या?
ती रुमाल आहे.
हो का, हे रुमाल आहे.
नाक पुसायला.
हा, हे नाक पुसायचा रुमाल.
चल, उशीर झाला.
आणि तुझं काय चालू सकाळ सकाळ?
ते का आपण खायला आणलं होतं चॉकलेट.
धर. पण तोंडात घालायचं नाही, धर ठेव, चल लवकर.
ह्या खिशात ठेव.
राहू दे बाबा, नको गं रडू.
काढायचं नाही काय? अवघडच आहे बाई, नाही दिलं की ते मग रुसायच लागला. उठ, जा, उशीर होईल परत.
रात्री 6 नीट काढा याय नाही ह्याला.
जा.
चल चल चल.
आणि असा हात करायचा नाही गाडीवर.
हा.
चला.
तो तिथं लाडू टाकून दिला का नाही बघ.
लाडू का फेकून दिला रे ते?
त्याने ना दुर्गाने टाकला.
धर. ओ, हे पाण्याची बॉटल धर धर.
घे दप्तर.
जर आज आते आले तुला खाय आणायचं, चल.
जा आत्याची गाठ घेऊन जा जा, 9:30 वाजले.
दप्तर घे.
कृष्णाने उरकले समजा, जा लवकर.
अय
आता
घे दप्तर.
बाबा.
दिला ना फुगाव शहाणा आहे की माझा बाबा. चला.
मग बूट घाल की त्याला.
घालते.
हा, मोजे बूट घाल.
शेणा की बाबा म्हणून बिगर चपल्याचाच लाव त्याला. बूट ठेवू आत.
हाय बुड बाहेर.
तुझं काय झटका चालू आहे सकाळ सकाळ?
लॉलीपॉप खाते.
बाबा सांगता का बाबा सांगता
चला, ओम आमचं शाळेत निघालाय. असं किशाने किडो मुंग्या ठेवतो काहीतरी आणि ते घेतलं ना असं रुसतोय लगेच.
बस बस करतोय ते येड्या माणसासारखं. येड्यावानीच करायचं सारखं. धर पट दिसणार.
घाल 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 लवकर चल.
धर पटकन.
<laughs> हसतंय.
कसं ते रताळ्याने दिसतंय ते रुमाल एक फेका पण फुगा आणि ते कशाला रे?
तो सवय लावली तसं किशाने फुगं ठेवायचे.
बघा आता मी कशाला काय सांगते त्याला निम.
ती ठेवीत होते होय शाळेत.
उलट ते बारकं खेळणं कुरकुरत भेटतं का चक्र गाडी ते पण नेत होता बळच खवळून घरी ठेवलं एका कंपासात.
हा, पेट्रोल टाकून येतो मी. हा. कुठं टाकतो? कुठं? तिकडं.